मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. राजकारणात उच्च पदावर असलेल्या नेत्यांचा मोठा रुबाब, आलिशान गाड्यांचा ताफा आणि तारांकित हॉटेलांमधील मुक्काम नेहमीच चर्चेत असतो. मात्र याच गर्दीत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहता शहरात आपला साधेपणा दाखवत सर्वांचं लक्ष वेधलं. विखे पाटील राहता शहरात एका कार्यक्रमासाठी आले असताना विखे पाटील यांनी रस्त्यालगत असलेल्या आपल्या एका जुन्या आणि निष्ठावान ज्येष्ठ कार्यकर्त्याच्या हॉटेलला आवर्जून भेट दिली. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, माझे मित्र सावळेराम आत्रे असताना मी नेहमी इथं थांबायचो. आज या रस्त्याला आल्यानंतर त्यांची आठवण आली आणि लगेच या हॉटेलला भेट दिली. कार्यकर्त्यांसोबतच्या या अनौपचारिक भेटीदरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी हॉटेलमध्ये भज्यांवर ताव मारला. कार्यकर्त्यांसमवेत भज्यांचा आस्वाद घेण्याचा हा क्षण त्यांच्या साधेपणाची आणखी एक झलक दाखवणारा ठरला. विखे पाटलांच्या या कृतीमुळे केवळ आत्रे कुटुंबियांनाच नव्हे तर राहता शहरातील लोकांनाही आनंद झाला. उच्च पदावर असूनही आपल्या निष्ठावान कार्यकर्त्याला ते विसरले नाहीत हे दाखवून विखे पाटलांनी कार्यकर्त्यांच्या मनात आपलं स्थान अधिक पक्क केलं. यावेळी डॉक्टर संतोष मैड, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, कैलास बापू सदाफळ, भाऊसाहेब चौधरी, लहानू आत्रे, सुखदेव गायकवाड, योगेश गाडेकर, सोमनाथ गाडेकर, क्रांतीसूर्य नवरात्र उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच राजेंद्र निकाळे, हरिभाऊ गाडेकर, राजूभाई पठाण आदी उपस्थित होते. यावेळी संजय आत्रे, शुभम आत्रे, कृष्णा आत्रे, देवानंद आत्रे यांनी नामदार विखे पाटलांचा सन्मान केला.
नमस्कार, मी संजय आत्रे. माझं चितळी रोड या ठिकाणी छोटंसं नाश्त्याचं हॉटेल आहे आणि बऱ्याच वर्षानंतर आज स्वतः नामदार साहेबांनी चालू चालू माझ्या हॉटेलला सदिच्छा भेट दिली आणि भजे खाण्याचा आनंद लुटला. त्यामुळं आमच्या वडिलांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि साहेबांनी इथं भेट दिल्यामुळं आम्हालाही थोडीशी प्रेरणा उत्पन्न झाली त्यांच्यापासून. यामुळं मी साहेबांचा ऋणी आहे, आभारी आहे. आमच्या वडिलांचा जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापासून व्यवसाय आहे. पूर्वी साहेब इथं नेहमी थांबायचे भजे खायला.
आणि आज अ, स्वइच्छाने त्यांनी भेट दिली, त्याच्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.